जिथे जिथे काय अडचण येतील तिथे आमची Mhada संघर्ष समिती रहिवाशांच्या पाठीमागे ठामपणे उभी असेल. 388 इमारतीतील एका रहिवाशाला सुद्धा जर त्रास झाला तर त्याच्या पाठी आम्ही ठामपणे उभे आहोत. पण नवीन धोरण राबवताना त्यांनी आम्हाला 3324 हे पुनर्विकासाचं 388 इमारतीचं नवीन धोरण आम्हाला जाहीर केलं 2018 ते 21च्या दरम्यान.
पार्किंगचा कसं आहे, पार्किंगचा जो आत्ताचा नियम आहे तो 8 वरती 1 आहे. नियमाप्रमाणे 8च्या अगेन्स्ट एकच मिळणार तुम्हाला.
विकासकाने आमचा विकास केला तर आम्हाला 405चा FSI आम्हाला मिळेल. म्हणजे आम्हाला ह्या दक्षिण मुंबईमध्ये सर्व मराठी रहिवाशांना 405चं घर मिळेल अशी आशा आमची पूर्ण आम्हाला आता खात्री आहे.
नमस्कार, G South News आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईत आपलं घर, सर्वसामान्यांचं घर, 110 फुटापासून 250 स्क्वेअर फुटापर्यंतची असलेली म्हाडाची घरं आणि त्यात होत असलेली नागरिकांची, रहिवाशांची कुचंबना, एवढ्या छोट्याशा खोलीमध्ये, छोट्याशा घरामध्ये आपलं वास्तव्य कसं करायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीने मुंबईत होणारा पुनर्विकास आणि मोठमोठे फ्लॅट आणि मोठमोठ्या developers ने केलेली मुंबईची विकास कामं, हे सर्व पाहत असताना सर्वसामान्य मुंबईकरांचं स्वप्न आम्हालाही म्हाडाच्या घरात, छोट्या घरातून मोठ्या घरात शिफ्ट व्हायचं आहे. त्यात या म्हाडाच्या जवळजवळ मोडकळीस आलेल्या जुन्या इमारती, जवळजवळ 400 ते 500 इमारती ह्या मुंबईत म्हाडाच्या प्रलंबित आहेत पुनर्विकासासाठी. आधीच त्यांचा पुनर्विकास झाला, त्यानंतर सरकारी धोरणं काही या पुनर्विकासासाठी, या म्हाडाच्या इमारतींसाठी हवी तशी बांधली गेलेली नव्हती. आता आपण मुंबईतील चिंचपोकळी विभागात आलेलो आहोत आणि या ठिकाणी Mhada संघर्ष कृती समितीचे पदाधिकारी आपल्या समक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय की नेमका हा काय पेच होता आणि ही Mhada संघर्ष कृती समिती कशा प्रकारे अस्तित्वात आली, त्यांनी काय कामं केली आणि सर्वसामान्य मुंबईकरांना, म्हाडाच्या रहिवाशांना काय त्याचा उपयोग होणार आहे. साहेब नमस्कार, काय नाव आपलं सर, काय सांगाल आपण?
नमस्कार, ajit kadam. Mhada संघर्ष समिती जी आम्ही स्थापन केली 2014ला, त्यापूर्वीपासूनच आम्ही खरं तर काम चालू केलं होतं 2009पासून. Mhada पुनर्रचित इमारत मंडळाच्या ज्या इमारती मुंबईमध्ये 388 आहेत, ज्या की जुन्या चाळी पाडून 69 1969च्या कायद्यानुसार ज्या बनवल्या गेल्या, त्यावेळी तो कायदाही नव्हता पण त्या आम्हाला बनवल्या गेल्या 120 स्क्वेअर फुटापासून 240 त्याच्यावरती काय असतील. त्यावेळेला पहिल्यांदा रिडेव्हलपमेंट झालं. रिडेव्हलप झाल्यानंतर आता काळ बदलल्यानंतर ह्या सगळा जो 388 इमारतीचा समूह आहे तो पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये आहे, म्हणजे कुलाब्यापासून दादर माहीमपर्यंत. आता 388 ज्या इमारती आहेत रिपेअरिंग बोर्डाच्या, त्याला कोणताही कायदा नव्हता रिडेव्हलपमेंट करण्यासाठी. म्हणजे पुनर्विकास हा त्यांचा पूर्ण थांबवलंच गेलं होतं सरकारी नियमानुसार. मग त्याच्यानंतर 2014 साली आम्ही एक छोटासा प्रयोग करून बघितला की Mhada संघर्ष समितीची आम्ही स्थापना केली. स्थापना केल्यानंतर ती 2014च्या त्यावेळची तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रव्यवहार चालू केला. गृहनिर्माण मंत्रीसुद्धा तेच होते, नगरविकास खातं आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब होते. तर त्यावेळी पत्रव्यवहार चालू केल्यानंतर आम्हाला थोडी आशा पल्लवित झाली की काहीतरी काम आमचं पुढं चालू होईल आणि ह्याच्या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आम्हाला मार्ग मिळेल. मार्ग मिळाल्यानंतर आम्ही 2016पासून ते 2018पर्यंत आम्हाला असं सांगितलं की आपल्याला नवीन धोरण ह्याच्याबद्दल राबवता येतं का ते बघता येईल. पण नवीन धोरण राबवताना त्यांनी आम्हाला 3324 हे पुनर्विकासाचं 388 इमारतीचं नवीन धोरण आम्हाला जाहीर केलं 2018 ते 21च्या दरम्यान. ह्या 2 वर्षामध्ये तो पुनर्विकासाचं धोरण राबवताना आम्हाला जो प्रोत्साहनपर FSI होता, म्हणजे इन्सेंटिव्ह आपण त्याला बोलतो, तो कमी देण्यात आला. म्हणजे 45 ते 60% देण्यात आला. 60% ह्या डेन्सिटी जास्त असल्यामुळे 388 इमारतीमध्ये पुनर्विकास होणं शक्य होत नव्हतं, कोणताही विकासक पुढे येत नव्हता. मग असं जाणवलं की आपला विकास करायचाच असेल तर एक आंदोलन कृती समितीतर्फे करावं. म्हणून आम्ही 2019च्या कोरोनाचा समाप्तीनंतर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला. आम्ही काही मीटिंग्स गेल्या, प्रत्येक विभागामध्ये जाऊन आम्ही प्रत्येक रहिवाशाला भेटून, बिल्डिंगला भेटून, चाळ कमिटींना भेटून एक कृती समिती आम्ही पूर्ण मुंबईभर विकसित केली. आणि त्या कृती समितीमार्फत आम्ही एक शिरोडकर हॉलला 2021ला जो पुनर्विकास धोरण राबवलं गेलं होतं 45 ते 60% इन्सेंटिव्हचं, ते विकास त्याच्यामध्ये विकास होत नव्हता. मग आम्ही ठरवलं की आम्हाला 100% विकास, 100% इन्सेंटिव्ह मिळावा ह्या मागणीसाठी आम्ही आंदोलन ठरवलं. ते आंदोलन आम्हाला स्थगित करण्याची विनंती त्यावेळचे आत्ताचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं की आम्ही विधानसभेत हा प्रश्न घेऊ, असं लेखी आश्वासनसुद्धा आम्हाला दिलं गेलं होतं. दिल्यानंतर मग लालबाग शिवडीचे त्या विभागातले आमदार माननीय अजय चौधरींनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला की 388 इमारतीसाठी जे धोरण तुम्ही राबवणार आहे ते कधी राबवणार आहात? तो प्रश्न विचारल्यानंतर माननीय आमदार दादर माहीमचे सदा सरवणकर साहेब यांनी तो प्रश्न उपस्थित केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला असं सूचित केलं, विधानसभेमध्ये उत्तर देण्यात आलं, अधिकृत उत्तर देण्यात आलं की 33(7) प्रमाणे तुमचा पुनर्विकास आम्ही करून देऊ.
मग त्याच्यानंतर आमच्या मीटिंग चालू झाल्या. नगरविकास खात्याचे आत्ताचे जे चीफ सेक्रेटरी आहेत माननीय आशिम गुप्ता साहेब, यांच्याबरोबर आमच्या मीटिंग चालू झाल्या. त्यांनी सांगितलं की आम्ही 33-24चं धोरण आम्ही राबवतोय, नवीन बनवतोय, तर त्याप्रमाणे तुम्ही येऊन ते त्याचं वाचन करावं, त्याच्यानंतर आम्ही ते जाहीर करू. तर त्याच्यामध्ये एक 3 महिन्याचा काळ लोटला गेला, पण आम्हाला एक दिवाळी भेट म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी जी दिली, 33-24चं धोरण 388 इमारतीसाठी राबवलं गेलं. त्याच्यामध्ये 90% FSI प्रोत्साहनपर FSI आम्हाला दिला गेला. आणि त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की आता ह्या इमारती 388 की रिडेव्हलप होतील, असा GR त्यांनी काढला. काढल्यानंतर आता जो विकास होणार आहे तो विकासक जेव्हा नेमला जाईल, विकासक येतील, पुढाकार घेतील, विकासकांनी पुढाकार घेतल्यानंतर तो विकास कसा करायचा, तर त्या चाळ कमिटी असतील, त्या रिडेव्हलपमेंट कमिट्या कन्वर्ट होतील किंवा नवीन कमिट्या जाहीर होतील आपापल्या बिल्डिंगच्या. तर त्यांनी तो विकासक नेमताना तो कसा असावा, त्याची कॅपॅसिटी काय, तो सरकारी काम करताना म्हाडाचा रिडेव्हलप करताना त्याचे काय नियम अटी शर्ती म्हाडाने घातलेले आहेत. म्हणजे ट्राय पार्टी ॲग्रीमेंट त्यांनी जाहीर केलेलं आहे आम्हाला. ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये रहिवासी असतील, विकासक असेल आणि Mhada असेल, ते जाहीर करताना आम्हाला विकासक काय देतो, तर विकासकांनी जर रिडेव्हलप केली किंवा विकासकांनी आमचा विकास केला तर आम्हाला 405चा FSI आम्हाला मिळेल. म्हणजे आम्हाला ह्या दक्षिण मुंबईमध्ये सर्व मराठी रहिवाशांना 405चं घर मिळेल अशी आशा आमची पूर्ण आम्हाला आता खात्री आहे. पण जर ते करत असताना एक वर्ष प्रलंबित राहिला तो प्रश्न, तुम्ही सुरुवात केल्यानंतर म्हाडाने NOC दिल्यानंतर जर ते एक वर्ष रिडेव्हलपमेंट तुमचं रखडलं गेलं, एक वर्षात तुम्ही त्या विकासकाकडून काय करून घेऊ शकला नाही, तर मात्र मग त्यांनी असा नियम बनवलेला आहे की एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर Mhada ते ताब्यात घेणार आणि Mhada स्वतः त्याचा विकास करणार. मात्र जे तुम्हाला मोफत FSI देणार आहात तो 300 स्क्वेअर फीटच मिळेल. त्याच्यामुळे माझी एक आता सर्व रहिवाशांना विनंती असेल, म्हाडाच्या 388मधील सर्व रहिवाशांना Mhada संघर्ष कृती समितीतर्फे अशी विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर पुढाकार घेऊन आपापल्या कमिट्या नेमून फिजिबिलिटी रिपोर्ट असेल किंवा तुमचा इतर काही गोष्टी कायदेशीर असतात त्या पूर्ण करून लवकरात लवकर विकासकाकडे जाऊन विकासक नेमून तुम्ही तुमचा कार्यभाग साध्य करून घ्यावा, ही मी विनंती करतो.
साहेब, काय सांगाल आम्हाला विस्तृत माहिती? आमच्या प्रेक्षकांना, बरेचसे आपले म्हाडाचे सदस्य यांना संपूर्ण कायद्याची माहिती नाही, यांना 33(7), 33(9), 33(24 आणि इतर प्रचलित असलेले कायदे सर्वसामान्यांना माहिती नाही आहेत. त्यासाठी तुमच्यासारखे अभ्यासक असतील तर ते जास्त डिटेल सांगू शकतील. सर्वसामान्यांच्या भाषेत पटेल अशा पद्धतीने सांगाल तर फार बरं होईल. काय सांगू शकाल? आता हा विकास होण्याची प्रत्येकजण वाट बघतोय, पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला म्हाडाच्या इमारतींना, अशा बातम्या वर्तमानपत्रात झळकलेल्या आहेत. आपण काय सांगाल, कशा पद्धतीने व्हायला पाहिजे?
Mhada संघर्ष समितीने एक संघर्ष करून मोठा लढा देऊन हा 33-24चं धोरण रहिवाशांसाठी 388 इमारतीसाठी आणलं आहे. तर ते आणल्यानंतर आता खरंच रहिवाशांनी त्याचा फायदा कसा करून घ्यायचा, तर त्याबद्दल एक मी थोडंसं सांगतो की जे काय आत्ता तुम्ही रिडेव्हलपमेंट कमिटी नेमून ते कमिटीचा एकत्रित येऊन आत्ता सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम, अडचणी अशा आहेत की बऱ्याच ठिकाणी एकत्रित लोकं येत नाहीत. आत्ता हा जो 33-24चं धोरण आलं आहे, लोकांनी एकत्र येऊन विकास करण्यासाठी, लोकांनी लोकांचा फायदा करून घेण्यासाठी खरंच ही चांगली गोष्ट Mhada संघर्ष कृती समितीने लोकांना मिळवून दिलेली आहे. तर ती मिळवून दिली तर त्याचा एक फायदा उठवावा लोकांनी, रहिवाशांनी, सर्व म्हाडाच्या रहिवाशांनी फायदा उठवावा तो की एक विकासक नेमून, बिल्डिंगच्या रहिवाशांची कमिटी नेमून, एक विकासक नेमून विकासकाकडून काय तुम्हाला अपेक्षा आहेत, सरकारी नियमानुसार 33-24च्या धोरणानुसार 405 स्क्वेअर फीटचं कार्पेट तर तुम्हाला मिळणारच आहे, पण विकासकाकडून तुम्हाला अजून काही अपेक्षा असतील ते विकासकाशी चर्चा करून तुम्ही तुमचे प्रश्न सोडवावेत. विकासकाची पूर्ण डिटेल्स, त्याचं बँक अकाउंट चेक करणं, त्याची बॅकग्राऊंड चेक करणं, त्याचं मुंबईमध्ये कुठं काम चाललं आहे, त्याची कॅपॅबिलिटी आहे की नाही, ह्या गोष्टी सगळ्या चेक करूनच तुम्ही पुढं विकासक नेमावा. आणि विकासक नेमल्यानंतर Mhada तर आपल्याबरोबर ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये आहेच, तर त्यांचं म्हाडाचं लक्ष पूर्ण असणारच आहे. आणि एक वर्षात कसं पुनर्विकास करता येईल हे रहिवाशांनी त्याचा फायदा करून घेण्यात यावा असं. आणि जिथे जिथे काही अडचण येतील तिथे आमची Mhada संघर्ष समिती रहिवाशांच्या पाठीमागे ठामपणे उभी असेल. 388च्या इमारतीतील एका रहिवाशाला सुद्धा जर त्रास झाला तर त्याच्या पाठी आम्ही ठामपणे उभे आहोत.
याच्यामध्ये आपण ट्राय पार्टी ॲग्रीमेंटबद्दल उल्लेख केलात, तर तो त्रिपक्षीय करार, त्याबद्दल काय डिटेल सांगाल, म्हणजे काय माहिती आहे त्यामध्ये?
ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असावं अशी Mhada संघर्ष कृती समितीचीच विनंती होती सरकारला. कारण जर विकासक आणि रहिवाशामध्ये ॲग्रीमेंट झाला आणि विकासकाने आम्हाला रहिवाशांना फसवलं, आम्हाला किंवा सगळं रहिवाशांना फसवलं, तर आम्हाला सरकारची जबाबदारी काय, म्हणून आम्ही म्हाडाला ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये घेण्याची विनंती आम्ही सरकारला केली होती. नगर विकास खात्याने ती मान्य केली.
हे ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये नेमकं काय नमूद केलं आहे, म्हणजे त्याचा काय उपयोग होणार आहे?
ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये रहिवासी, विकासक आणि Mhada असं ॲग्रीमेंट, इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट होणार आहे. ते ॲग्रीमेंट झाल्यानंतर जर काही रहिवाशांना विकासकाकडून काही अडचणी येत असतील तर आपल्या ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये Mhada म्हणजेच आपल्याबरोबर सरकार आहे आणि सरकारचं पाठबळ असल्यामुळे विकासक आपल्याला फसवणार नाही याची काहीतरी खात्री आपल्याला ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमुळे मिळते.
ट्राय पार्टी ॲग्रीमेंटच्या व्यतिरिक्त विकास होऊ शकतो का इमारतींचा?
ट्राय पार्टी ॲग्रीमेंटच्या व्यतिरिक्तसुद्धा विकास होऊ शकतो, पण आमची Mhada संघर्ष समितीची मागणी जी होती की ट्राय पार्टी ॲग्रीमेंटच झालं पाहिजे, आमच्या ॲग्रीमेंटमध्ये Mhada पाहिजे, Mhada नसेल तर विकासक रहिवाशांना फसवतील, म्हणून आम्ही म्हाडाला ट्राय पार्टी ॲग्रीमेंटमध्ये घेतलेलं आहे. ते आम्ही घेतलेलं नाही, ते सरकार स्वतःहूनच नगर विकास खात्याने तो क्लॉज टाकलेला आहे.
जर विकासकाने हा प्रकल्प त्याच्या काही कारणास्तव सोडला, प्रोजेक्ट अर्धवट सोडला, तर अशा गोष्टी मुंबईत घडलेल्या आहेत बऱ्यापैकी, तर त्यावेळेला काय प्रयोजन केलं गेलेलं आहे?
त्याच्यासाठी प्रयोजन 3324मध्ये असं आहे की म्हाडाची NOC दिल्यानंतर, ॲग्रीमेंट झाल्यानंतर 1 वर्षाच्या आतमध्ये विकासक किती काम करतोय त्याच्यावर पुढं त्याला द्यायचं की नाही असं 3324मध्ये आहे. 1 वर्षाचं त्यांनी लिमिटेशन ठेवलेलं आहे. 1 वर्षानंतर Mhada ताब्यात घेऊन तो प्रोजेक्ट Mhada ताब्यात घेऊन कंटिन्यू करेल असे एक आमची मागणी होती आणि त्या मागणीला त्यावेळी 3324मध्ये यश आलेलं आहे.
मग त्यावेळेला तर मग 405 स्क्वेअर फूट मिळणार, त्याच्यात काही तफावत येईल का, किंवा कुठे रहिवाशांचे त्यांना मिळणारं बेनिफिट कमी होईल का जर प्रोजेक्ट म्हाडाने ताब्यात घेतला तर?
आता बघा, Mhada ताब्यात कधी घेणार की तो अर्धवट सोडणार तेव्हा, बरोबर. Mhada अर्धवट सोडणार कधी की त्याचं 405नुसार ॲग्रीमेंट झालेलं असेल, त्याचं रहिवाशाबरोबर ट्राय पार्टी ॲग्रीमेंट म्हाडाबरोबर हे 405चं झालेलं असेल आणि त्यांनी काम चालू केलेलं असेल आणि काम अर्धवट म्हणजे जवळजवळ त्यांनी 50% काम पूर्ण करून त्याचं काम अर्धवट राहिलं तर जो काय पहिला आम्हाला NOC मिळालेली आहे, पहिलं LOA आलं आहे, IOD आले 405ची, तर आम्हाला 405च मिळणार.
याच्यात रहिवाशांनी कुठली दक्षता घेतली पाहिजे किंवा यामध्ये काय प्रॉब्लेम होऊ शकतात हा विकास होत असताना, कारण की आता हा कायदा नवीन आहे आणि विकासकांसाठी देखील नवीनच आहे हा विषय, तर कसं केलं पाहिजे, म्हणजे काय?
आता हे पुनर्विकास धोरण 3324 जे नवीन आहे, ज्या वेळेला आपण काम चालू करेल त्यावेळेला काही अडचणी येतात, त्या अडचणी सोडवत सोडवत आपल्याला पुढे जायचं आहे आणि सहकार्य करायला Mhada आणि नगर विकास खातं एनी टाईम आपल्याबरोबर आहे असं त्यांनी शब्द दिलेला आहे.
जर रहिवाशांना कुठल्या अडचणी आल्या किंवा कायदेशीर जर काही अडचणी असतील या विषयाला जर धरून समजत नसेल कोणाला, सर्वसामान्य नागरिकांना, रहिवाशांना म्हाडाच्या, तर कुठे संपर्क केला पाहिजे?
Mhada संघर्ष समितीचे सगळ्यांना रहिवाशांना फोन नंबर्स, पर्सनल कॉन्टॅक्ट दिलेले आहेत. Mhada संघर्ष समितीची महिन्याला 2 महिन्याला मीटिंग होतेच. आम्ही मागे शिरोडकरला घेतली होती. आता हा GR आल्यानंतर आम्ही अजून एक मीटिंग लावणार आहे. त्याची सगळी एकत्रित आम्ही कमिटीची मीटिंग लावून रहिवाशासाठी एक मार्गदर्शन शिबिर आम्ही ठेवणार आहोत. एक येणाऱ्या काही 15-20 दिवसात कदाचित आम्ही ते नवीन वर्षामध्ये ते घेऊया.
आपला संपर्क किंवा कॉन्टॅक्ट नंबर किंवा आपल्याला कुठे लोक संपर्क साधू शकतील असं काही सांगू शकाल का?
नाही, Mhada संघर्ष समितीचं भायखळ्याला आमचं स्टेशनच्या समोर क्रॉस गल्लीमध्ये फर्स्ट क्रॉस लेनमध्ये NM Joshi मार्गला गुरुसदन जगस्मृतीमध्ये जे ऑफिस आहे ते सध्या आमचं वापरत आहे. तर तिथे ते लोकांनी संपर्क करतील आणि ज्या रहिवाशांना कायदेशीर अडचण येतील, काही टेक्निकल अडचण येतील, त्याच्यासाठी Mhada संघर्ष समितीला अविरत सेवा देणारे आमचे आर्किटेक्ट तारी साहेब आहेत, वकील ॲडव्होकेट परब साहेब आहेत, ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये आत्तापर्यंत त्यांनी सेवा दिलेली आहे. इथून पुढे अडचणी ते सोडवतील.
माझं नाव किरण राणे.
काय सांगाल?
ॲक्च्युली आता जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की कृती समितीने जे केलेले आत्तापर्यंतची चळवळ, त्याच्यानंतर जो आलेला GR, त्या GR नंतर लोकांनी काय करावं, तर तिथे मी थोडीफार एक ॲडिशनल असं सांगेन की लोकांनी कोणतरी येतो आणि सांगतो या भूलथापावरती राहू नये. जो नियम आले त्या नियमाचा नीट वाचन करावं, त्याचं GR समजून घ्यावा, कारण तुम्हाला 405 एरिया मिळतो. कधी कधी काय होतं की एकाच सोसायटीमध्ये 2-3 कमिट्या होतात आणि मग एक कमिटी देणार आपल्याला कोण 500 देणार आहे, कोण 450 देणार आहे, पण तुम्हाला नियमाप्रमाणे काय मिळणार? तुम्हाला नियमाप्रमाणे 405च मिळणार आहे. तर तुम्हाला हे जे दुसरे लोकं बोलतात तिथे फसून नका. तुम्ही स्वतः एक कमिटी बनवा, जी डेव्हलपमेंट कमिटी असेल त्याच्यातर्फे अभ्यास करा. कृती समिती इथे मदत करायला बसली आहे, त्यांना विश्वासात घ्या, त्यांच्याजवळ येऊन भेटा. जर तुम्हाला कुठे अडचण असेल तर तुम्ही त्यांना येऊन भेटा, पण कोणीतरी सांगितलं म्हणून त्याच्या मागे जाऊन स्वतः फसू नका.
आपण पार्किंगबद्दल आणि इतर अम्युनिटीजबद्दल काही सांगितलंच नाहीत.
पार्किंगचा कसं आहे, पार्किंगचा जो आत्ताचा जो नियम आहे तो 8 वरती 1 आहे, 8 अगेन्स्ट 1 आहे आणि त्या नियमामध्ये तसा कुठलाही बदल केलेला नाही आहे. त्याच्यानंतर जो गव्हर्मेंट सर्क्युलर आलं होतं एक 6 महिन्यापूर्वी की कुठलाही बिल्डर पार्किंग विकू शकत नाही, तर त्याच्याबद्दल अजूनही जे क्लॅरिटी आहे, ज्या वेळेला तुम्ही तुमचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवाल तुमच्या ज्या प्रोजेक्टवरती, त्याला तुमची कमिटी आणि तुमचा डेव्हलपर हे काय तुमच्यासाठी देतो आहे हे त्यावेळेला फायनल होऊ शकतं.
Mhada संघर्ष कृती समितीने आपापले प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. यापुढे कधी रहिवाशांना अडचणी असतील तर त्यावेळेला ते त्यांच्या हाकेला धावणार आहेत, असंही त्यांनी एक प्रकारे आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, G South News, चेहरा मुंबईचा.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.